आज कृषिक 2025 याच्या उद्घाटन प्रसंगी अत्यंत वेगळा अनुभव मलाही आला आणि बरंच शिकायला मिळालं. या मंचावर विराजमान राज्यातील सर्वात अनुभवी, सर्वात सिनियर असणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, मंचावर उपस्थित ज्यांनी मला इथे निमंत्रण देऊन माझा सन्मान वाढवला ते आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, मंचावर उपस्थित ज्यांनी आताच मार्गदर्शन आपल्याला केलं त्या खासदार सुप्रिया ताई सुळे, मंचावर उपस्थित राज्यसभेच्या सदस्या खासदार सुनेत्रा ताई, मी त्यांना वहिनी म्हणते, आमच्या मराठवाड्याच्या असल्यामुळे ताई म्हणू शकते. मंचावर उपस्थित माझे सहकारी मंत्री, कृषी मंत्री आदरणीय माणिकरावजी कोकाटे, या सगळ्या संकल्पनांच्या मागे ज्यांचा अविरत परिश्रम.